हा जो व्हिडिओ असणार आहे मित्रांनो, हा प्रत्येक जो मी व्हिडिओ बनवते मराठी चित्रपटांविषयी त्यापेक्षा थोडा वेगळा असणार आहे. नक्कीच वेगवेगळे मराठी चित्रपट येतात, वेगवेगळे मराठी सिरीजही येतात, तर अशापैकीच एक नवीन एक सिरीज येणार आहे. ती सिरीज ही भारतातली नाही तर इंटरनॅशनल सिरीज आहे बघा, जी की मी बघितली होती त्याचा पहिला सीझन, त्याचा नवीन सीझन येत आहे. त्यासाठीच तुम्हाला मी हा व्हिडिओ जे आहे बघा असा रेकमेंड करतो. मराठीमध्ये खूप चांगल्या सिरीज येऊन गेला, मागे समांतर सिरीज येऊन गेली जी की मला प्रचंड आवडली होती. त्याचा पहिला सीझन किंवा दुसरा सीझन प्रचंड लोकांनी तो सीझन जो आहे आवड म्हणजे त्या लोकांना आवडला प्रचंड. त्याही सीझनला जे आहे खूप चांगला प्रतिसाद प्रेक्षकांकडून जे आहे ते भेटला होता, लोकांकडून भेटला होता. परंतु अशीच एक वर्ल्ड वाईडमधील सिरीज आहे. सांगायला गेले या सिरीजचं नाव तर त्याचं नाव आहे बघा स्क्विड गेम. तुम्ही नक्कीच हे नाव ऐकलं असेल. स्क्विड गेम हे जे एक सिरीज आहे मित्रांनो, ती तुम्हाला नेटफ्लिक्सवरती भेटून जाईल आणि त्याचा पहिला सीझन तुम्ही नक्की बघून काढा. एवढं तर भारी प्रकारे ते तयार केलेलं आहे की नक्कीच तुम्हाला ते आवडेल. आता याचा दुसरा पार्टची announcement झालेली आहे डिसेंबर दोन हजार पंचवीसला काहीतरी मला वाटते का यावर्षी सॉरी दुसरा सीझन जे आहे ते रिलीज होणार आहे. आता नवीन काहीतरी आपल्याला सीझनमध्ये बघावयास भेटेल. मला एक नवीन खेळ, नवीन लहानपणीचा आता कोणता खेळ आपल्याला बघावयास भेटेल त्यासाठी तरी मी उत्सुक आहे दुसरा सीझन बघण्यासाठी. तुम्ही स्क्विड गेम हे जे आहे सिरीज बघितलेली आहे की नक्की मला तुम्ही तुमचे मत कमेंट सेक्शनमध्ये मांडू शकता आणि तुम्ही सिरीज बघतात का नाही तेही मला कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही सांगा. Thank you.